ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीच्या पायगुणाने आणि एकाच भयानक सत्याने स्वप्नात नाही तर सत्यात रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. कुसुम आणि सायलीच्या करामतीने आणि एकाच हुशारीने अखेर प्रतिमाला शोधण्यात सायलीला यश मिळवून सायली ही प्रतिमाला घरी आणत रविराज प्रतिमाची कशी हृदयस्पर्शी भेट घडून आणते आणि प्रतिमाला बघताच किल्लेदारांच्या घरी मोठा थरथराट कसा होतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता कुसुम ही घरातून स्टूलवरून पडल्यामुळे आता सायली ही कुसुमच्या घरी येण्यासाठी निघालेली असते. तर आता इकडे प्रतिमा एकटीच आता कुसुमच्या घरी असते आणि आता कुसुमच्या घरी असताना आता रविराज त्याच्या काही गुंडांसोबत आता त्याच वस्तीत आलेला असतो आणि शेजारील वस्तीतील लोकांना आता महिपत हा धमकावण्याचा प्रयत्न करीत असतो. गोडी गुलाबीने महिपत त्या लोकांना त्यांची तेथील जागा खाली करायला सांगत असतो, पण तेथील लोक काही महिपतचे ऐकायला तयार नसतात. महिपतने त्यांना सांगितलेले असते की तुम्हाला आम्ही दुसरीकडे घर देऊ, पण तुम्ही ही जागा आम्हाला द्या. तर ते लोक म्हणतात की नाही, दोन पावलाचे घर घेण्यापेक्षा आम्हाला आमची जागाच बरी. त्याच वेळेस घरात असलेली प्रतिमाला आता महिपतचा आवाज ऐकू येतो आणि तो आवाज आता प्रतिमाला ओळखीचा असल्यासारखा वाटत असतो. तर इकडे महिपत हा त्या लोकांशी बोलत असताना आता प्रतिमा ही डोक्यावरती ओढणी घेऊन दरवाजा उघडत बाहेर येते आणि आता बाहेर येताच प्रतिमाला पाठमोरा असलेला महिपत दिसतो. प्रतिमा महिपतचे बोलणे ऐकत असते. आणि 20 वर्षापूर्वी आपल्याला लाकडाच्या जाळाने आणि त्या लाकडाच्या ओंडक्याने कसे महिपतने मारले हे आता प्रतिमा समोर आठवू लागते. आणि महिपत त्या लोकांना जसे जसे सांगत असतो तस तशी आता 20 वर्षापूर्वीची ती आठवण प्रतिमाच्या डोक्यात तिला आठवू लागते. आणि आता त्याच आवेशाने आता प्रतिमाने तिचे डोके धरलेले असते आणि आपल्याला 20 वर्षापूर्वी ज्या व्यक्तीने मारले हा त्याच व्यक्तीचा आवाज असल्याची आता प्रतिमाची खात्री झालेली असते. आणि त्या क्षणी भीतीने घाबरून आता प्रतिमा पटकन आता कुसुमच्या घरामध्ये येते आणि दरवाजा लावून घेते. त्यानंतर आता प्रतिमाने तिच्या डोक्याला हात लावलेला असतो आणि इथे या माणसापासून आता आपल्याला धोका असल्याचे प्रतिमाच्या लक्षात आलेले असते. आणि क्षणाचाही विलंब न करता सेकंदातच प्रतिमा भयानक निर्णय घेते आणि तेथील तिची कपड्यांची पिशवी घेऊन लगेचच घाई गडबडीने आता प्रतिमा तेथून जाण्यासाठी निघू लागते. तर आता इकडे महिपत त्या लोकांना गोडी गुलाबांनी समजून तेथून निघून जातो. तर आता त्याच वेळेस आता दरवाजा उघडून प्रतिमासुद्धा घाई गडबडीने तेथून जाऊ लागते. पण त्याच वेळेस ॲटो रिक्षातून कुसुमला भेटण्यासाठी आता सायली तिथे येत असते आणि येत असताना इकडून प्रतिमा जात असताना दोघींचीही एकमेकांना धक्का लागतो. तर आता प्रतिमा थोडीशी पुढे पुढे गेलेली असते, पण प्रतिमा घाई गडबडीत असताना सायलीचे काहीही बोलणे न ऐकता तेथून निघून जाते. आणि प्रतिमा निघून गेल्यानंतर त्याच वेळेस कुसुम आणि ती शेजारीनबाई डॉक्टरकडून तिथे येऊन आता सायलीला भेटते. तेव्हा आता सायली आणि कुसुम घरामध्ये जाताच त्यांना प्रतिमा तेथून निघून गेल्याचे समजते. तर आता प्रतिमा निघून जाताच कुसुमला मोठी हळहळ लागून राहिलेली असते. खूप खरी बाई होती आणि खूप गरीबही होती, स्वभावही एकदम चांगला होता, असे आता कुसुम सायलीला बोलू लागते. तेव्हा सायली कुसुमला म्हणते की कुसुमताई, तू काही काळजी करू नको, आपण कविताताईंना शोधून काढू. आणि आता दोघीही पोलीस कंप्लेंट करण्याचा निर्णय घेऊन आता कुसुम आणि सायली ही पोलीस स्टेशनमध्ये येते. त्यानंतर आता पोलीस स्टेशनमध्ये कुसुम आणि सायली दोघींनीही कंप्लेंट दिलेली असतात. तर ज्या वेळेस आता कुसुमने सायलीला video कॉल करून कविताताई आल्याचे सांगितलेले असते, त्याच वेळचा फोटो आता कुसुमने तिथे पोलीस स्टेशनमध्ये दिलेला असतो. तर आता पोलीसही प्रतिमाच्या शोधासाठी लागलेले असतात आणि आता इकडे सायली आणि कुसुम दोघीही निघून येतात. इकडे आता सर्व पोलीस स्टेशनमध्ये प्रतिमा हा हरवल्याची रिपोर्ट दर्ज केले जातात आणि सर्व पोलीस स्टेशनमध्ये आता प्रतिमाचा शोध चालू असतो. तर आता इकडे प्रतिमा ही पुन्हा पनवेलमध्येच आजूबाजूला तिच्या पहिल्या घरी राहत असते आणि त्याच शहरात आता लपून छपून वावरत असते. तर आता कुसुम ही कविताताईंचा शोध घेऊ लागते. तर आता तेथील मार्केटमध्ये तर इकडे मंदिराच्या परिसरात आजूबाजूला प्रतिमाचा वावर असतो आणि प्रतिमा काहीतरी कामानिमित्त त्याच ठिकाणी वावरत असते. तर आता पोलीसही त्या ठिकाणी गस्त घालत असतात. तर आता अचानक दोन पोलीस रस्त्याने त्या परिसरातून जात असताना समोरच प्रतिमा एका हातगाडी शेजारी बसलेली आता त्या पोलिसांना दिसते आणि लगेचच पोलीस आता प्रतिमाला बारीक नजरेने निहाळतात आणि त्या क्षणी या बाईची कुणीतरी कंप्लेंट करून ही बाई हरवली असल्याचे त्या पोलिसांना आता त्यांच्या लक्षात आलेले असते आणि ते प्रतिमाजवळ जाऊन लगेचच हीच ती बाई असे म्हणत पोलीस आता प्रतिमाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात. तेव्हा आता प्रतिमाला बघताच आता लगेचच पोलीस हे सायलीच्या मोबाईलवर फोन करून तुम्हाला तुमची जी बाई हरवली होती ती सापडली असल्याची खबर आता सायलीला मिळालेली असते आणि क्षणाचाही विलंब न करता सायली आता कुसुमताईकडे येऊन लगेचच कुसुमला म्हणते की कुसुमताई, कविताताई हरवल्या होत्या आणि निघून गेल्या होत्या ना, पोलीस स्टेशनमधून मला फोन आला होता आणि त्या सापडल्यात. तेव्हा आता कुसुमला देखील मोठा आनंद झालेला असतो आणि आनंदामध्ये एका क्षणात आता कुसुम आणि सायली ही पोलीस स्टेशनमध्ये येतात तर आता पोलीस स्टेशनमध्ये येताच आता तिथे पोलिसांनी प्रतिमाला तिथेच बाकावर बसवलेली असते. तर आता इकडे प्रतिमासुद्धा थोडी घाबरलेली असते आणि आपल्याला नेमकं इथे कशासाठी आणलं हे काही प्रतिमाला समजत नसते. आणि त्या क्षणी आता कुसुम आणि सायली तिथे येतात तेव्हा कुसुम प्रतिमाला बघताच आता कुसुमला मोठा आनंद होतो. तर आता इकडे सायलीसुद्धा पहिल्यांदा आता जेव्हा प्रतिमा समोर येते तेव्हा सायलीला तर आनंदाचा धक्का बसून सायलीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि त्या क्षणी सायली ही मोठ्याने प्रतिमा आत्या असे बोलून आता पटकन आता सायली ही प्रतिमा समोर येते. तेव्हा कुसुमही सायलीच्या त्या बोलण्याने अवाक झालेली असते आणि कुसुम म्हणते की प्रतिमा आत्या काय बोलते सायली तू, ह्या तर कविताताई आहेत. तेव्हा आता सायलीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि सायली कुसुमला म्हणते की नाही कुसुमताई, या आमच्या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा ती ऐकून आता कुसुमला सुद्धा मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि कविताताई असे नाव आता प्रतिमाने का ठेवले याचे रहस्य आता कुसुमला उलगडत नसते. तर आता आनंदाच्या भरात वेडे होऊन सायली म्हणते की प्रतिमा आत्या चला घरी, कोणीतरी तुमची खूप वर्षापासून वाट बघतंय. आणि आता सायली म्हणते की मला काहीही करून पहिल्यांदा आता प्रतिमा आत्या आणि रविराज सरांची भेट घडवली पाहिजे. तेव्हा आता प्रतिमा ही दुसरी तिसरी कोणी नसून रविराजची बायको असल्याचे सत्य कुसुम समोर आलेले असते आणि त्या क्षणी कुसुमला मोठा आनंद झालेला असतो आणि दोघीही लगबगीने आता प्रतिमाला घेऊन आता रविराजांच्या घरी येण्यासाठी निघतात. तर आता इकडे सायलीने रविराजांना सुद्धा लगेच घराच्या दरवाजासमोर येऊन फोन केलेला असतो आणि त्या क्षणी इकडे धावत पळत आता रविराज हे घराच्या दरवाजासमोर येताच इकडे सायली ही प्रतिमाला घेऊन आलेली असते आणि जेव्हा रविराज प्रतिमाला बघतो तेव्हा आता पळतच येऊन रविराज हा प्रतिमाला मिठी मारतो आणि प्रतिमा रविराजची हृदयस्पर्शी भेट होते. तर कशी वाटली सायलीची हुशारी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.